राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि काही दिवसात महानगरपालिका निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सर्वच पक्षांनी तयारीचा धडाकाच लावला असताना कल्याणमध्ये मनसेला मोठा धक्का बसलाय. कल्याण ग्रामीणचे मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. स्थानिक राजकारणात महत्वाची ओळख असलेल्या प्रकाश भोईर यांच्या राजीनाम्यामुळे मनसेची संघटनात्मक ताकद निवडणुकीपूर्वी कमकुवत झाली असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे प्रकाश भोईर हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली असून रविवारी पक्षप्रवेश होणार असल्याचं बोललं जात आहे. गेल्या आठवड्यात कल्याणमध्ये झालेल्या भूमिपूजन सोहळ्यात प्रकाश भोईर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासोबत एकाच मंचावर दिसले होते. तेव्हापासून त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चेला जोर आला. याच कार्यक्रमात रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या विधानाने राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली होती. लवकरच प्रकाश भोईर वंदे मातरम म्हणतील असे त्यांनी सांगितले होते. माध्यमांनी विचारणा केली तेव्हा प्रकाश भोईर यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच पुढील निर्णय घेऊ असे सांगितले. माध्यमांनी विचारणा केली तेव्हा प्रकाश भोईर यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच पुढील निर्णय घेऊ असे सांगितले होते आणि आता अखेर त्यांनी राज ठाकरे यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. या घडामोडीनंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकांमध्ये नवीन समीकरणे तयार होण्याची चिन्हे दिसत आहेत. The police news bureau, Kalyan.